कोण वाचवणार, तुझ्या विना जन्मासी मला कोण घालणार. मुलगी आपल्या आईला म्हणते, आई हम्म, होईन मी जेव्हा राजाची घराणी, होईन मी जेव्हा शिकून शहाणी, मारील भरारी पाखरी होनी, शाळेतून आल्यावर आई काम मी करणार, आई तुझ्या विना जन्मासे मला कोण घालणार, आई तुझ्या विना जन्मासी मला कोण घालणार. मुलगी आपल्या बापाला म्हणते, बाबा आयुष्यभर तुम्ही कधी रडला नसेल, पण ज्या दिवशी मी दुसऱ्याच्या घरी जाईल ना लग्न करून, त्या दिवशी माझा बाप रडेल, माझी आई रडेल, अशी मुलगी आपल्या मायबापाला सांगत असते आणि एकच म्हणते, होईन मी जेव्हा राजाची घराणी, गाळू नको आई तुझ्या डोळ्यातल पाणी, जाईन दूर दूर माझा बाप रडणार, जाईन दूर दूर आई तू रडणार, तुझ्या विना जन्मासी मला कोण घालणार. ज्या बहिणींना भाऊ नसतील किंवा ज्या भावांना बहिणी नसतील, रक्षाबंधन जवळ येऊ द्या, प्रत्येक बहिणीला आपल्या भावाची आठवण येते, म्हणून ते आपल्या आईला सांगते, हम्म राखी पौर्णिमेचा येईन गसन, रक्षाबंधनाचा येईन गसन, माझ्या भाऊला राख्या मी बांधीन दोन दोन, कुंकवाचा टिळा कपाळी मी लावणार, कुंकवाचा टिळा कपाळी मी लावणार, आई तुझ्या विना जन्मासी मला कोण घालणार, आई तुझ्या विना जन्मासी मला कोण घालणार. एक म्हणजे त्या मुलींना वाचवा, स्त्री भ्रूण हत्या थांबवा.